सर्व मित्र यांचे खूप खूप अभिनंदन. तसेच सर्व मित्र यांचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळंच आज पकडण्यासाठी आम्हाला सेवा करण्याची. त्यांनी येताना इथून पाहिला, त्यांना बोलता नाही येत, घराजवळ गेलता, पण त्यांनी लक्ष दिल्यामुळं लक्ष दिल्यामुळं खूप असं मोठं संकट टळलं. तर मित्रांनो, पाहू शकता, यांना बोलता नाही येत, तरी पण त्यांनी एकदम दक्षतापूर्वक लक्ष दिल्यामुळं खूप असं मोठं संकट टळलं. तर हा.
लय लांब नसतं ते, कंटाळलं होतं ते एवढं.
ते दरवाज्यात गेलता.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. आज आम्ही साकुरी येथे आमचे मित्र तसेच आमचे गुरु सर्पमित्र सागर सर यांनी कॉल केला. तरी ते साप आहे, कोणता साप आहे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी, यां याच्यामध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. तर पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. साप आहे. तो खूप ॲग्रेसिव्ह असा साप आहे, तर त्याला धोका वाटला तर तो असा आवाज काढतो. तर पाहू शकता, असा फणा काढतो त्याला धोका वाटला तर. आणि फणा काढला तर त्याच्याजवळ जाऊ नका, कारण तो आपल्याला चेतावणी देतो की माझ्याजवळ येऊ नका, तुमच्याबरोबर धोका होऊ शकतो. तर त्याला पकडून सुरक्षित जंगलात सोडणार आहोत. सर सागर सर तसेच तसेच सर्व मित्र यांचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळंच आज पकडण्यासाठी आम्हाला सेवा करण्याची संधी भेटली. तर मित्रांनो, खूप मोठा असा विषारी साप आहे आणि असा फणा काढला तर कोणीही जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याच्यात खूप विष असतं.
आणि साप हा मुद्दाम आपल्याला त्रास देत नसतो. त्याला धोका वाटला किंवा त्याला शालण्याचा प्रयत्न केला किंवा चुकून पाय पाडला तर तो त्याचा जीव वाचवण्यासाठी चावा घेतो. आणि चुकून दंश झाला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. असं तंत्रमंत्र किंवा झाडपाला याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटतील. आपल्या पठार भागात, ग्रामीण भागात काय होतं, माहिती नसल्यामुळं लोक झाडपाला, तंत्रमंत्र हे याच्यावर जास्त विश्वास ठेवतात आणि रुग्णाला जास्त होतं. तर असं न करता लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा, जेणेकरून रुग्ण लवकरात लवकर बरा होईल. तर हे सर्व मित्र आहेत. तुमचं नाव काय? काळूराम. आमचे जिवलग मित्र, सागर सरांचे मित्र, यांनी लक्ष ठेवल्यामुळं पकडण्यास खूप मदत झाली. ते सर्व यांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी. याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळं एखाद्या व्यक्तीचा धोका टळू शकतो, जीव वाचू शकतो आणि त्याचा पण जीव वाचू शकतो. तर त्याला पॅक करत आहोत.